तुमचं घरगुती काय असेल ते तुम्ही तुमचं बघा, माझं घर कसं चालू?
मधल्या काळामध्ये ज्या या पूर्ण राजकीय चर्चेमध्ये मग माहीमची जागा आली, मग तुमच्याच कुटुंबातला एक मुलगा आणखी माहीममधून निवडणूक लढतोय आणि त्या परिस्थितीमध्ये मग राज ठाकरे म्हटले की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी एकत्र यावं असं काही लोकांना बिलकुल वाटत नाही, त्यांना त्यांच्यातलं दुरावा जो आहे तो कायम ठेवायचा आहे. तर कोण आहे असं तुम्हाला कोण वाटतं की असा दुरावा ठेवायचा?
मला नाही माहिती.
पण तुमच्यात या पूर्ण आता 20 एक वर्ष होत आले या गोष्टीला, राज ठाकरे पक्षापासून बाजूला झाले, त्यांनी स्वतःचा पक्ष काढला. या मधल्या काळामध्ये कधी, कारण महाराष्ट्र नेहमी चर्चेचा विषय असतो, दोन ठाकरेंनी एकत्र यावं, कधी तुमच्यापर्यंत प्रस्ताव नाही आला?
मला वाटतं त्याच्यापेक्षा आहे ना, ऐका, ह्या गोष्टीमध्ये महाराष्ट्राला काय रस आहे असं मला वाटत नाही. आज मी महाराष्ट्र फिरतोय प्रचारासाठी, सोयाबीनला भाव नाही आहे, कापसाची खरेदी होत नाही आहे, बेकारांना नोकरी नाही आहे, महिला सुरक्षित नाही आहेत, शेतकरी आत्महत्या करतायत, ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरं मागतोय की याच्यावरती काय मला मिळणार आहे. तुमचं घरगुती काय असेल ते तुम्ही तुमचं बघा, माझं घर कसं चालू? मुलांना शिक्षण मिळत नाही आहे, म्हणजे शिक्षण फी भरायला पैसे नाहीत म्हणून मुलं शाळेत जाऊ शकत नाही.
खरं.
हे जे विषय आहेत ना, हे या निवडणुकीचे विषय आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.